गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यात बिबट्या सदृश प्राण्याचा वावर असल्याची चर्चा मागील महिन्यात वाखरी येथील संजय अभंगराव यांच्या शेतात घडलेल्या घटनेनंतर झाली होती. संजय अभंगराव यांच्या शेतातील दोन शेळ्या फस्त करण्याचा प्रयत्न बिबट्या सदृश प्राण्याने केल्याचं दिसून आलं होतं व त्यावेळी वन विभागाचे काही कर्मचारी देखील घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतरही पंढरपूर तालुक्याच्या पश्चिम भागात काही ठिकाणी बिबट्या सदृश प्राण्याचा वावर असल्याची चर्चा होताना दिसून आली. आता पंढरपूर नजीक असलेल्या गोपाळपूर येथील सुरवसे यांच्या शेतामध्ये देखील बिबट्या सदृश प्राण्याचा वावर असल्याचं आढळून आलं असून भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष मस्के यांनी सोशल मीडियावर रात्रीच्या वेळी करण्यात आलेल्या चित्रीकरणाचा एक व्हिडिओ पोस्ट करीत परिसरातील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी दक्षता घ्यावी असं आवाहन केलंय. गोपाळपूर परिसरामध्ये या घटनेची मोठी चर्चा होत असून आता वन विभाग याची दखल घेत सदर प्राणी बिबट्या आहे की इतर कुठलेही हिंस्त्र श्वापद आहे याचा शोध घेत परिसरातील नागरिकांच्या मनात उत्पन्न झालेली शंका दूर करणार का असाच प्रश्न उपस्थित होताना दिसून येत आहे.